30 जानेवारीच्या भर दुपारी शहरातील राठी_नगर येथील घडलेल्या डकैत प्रकरणात केवळ 60 तासातच गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल सहभागी असलेल्या 5 आरोपींना ताब्यात घेतले असून चोरीचे सोने खरेदी करणाऱ्याला सुद्धा जेरबंद करण्यात यश आले. या खळबळजनक प्रकरणात नायब तहसीलदारांच्या खाजगी वाहनावर चालक असलेल्या आरोपीनेच लुटण्याचा कट रचल्याची माहिती घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत नवीनचंद्र रेड्डी यांनी स्पष्ट केले आहे. या प्रकरणात शहरात भाड्याने राहणाऱ्या आरोपीचा सहभाग असून सर्व आरोपीने घटनेची कबुली दिली आहे.
नायब तहसीलदार पदावर असलेले अडसुळे यांच्या घरी 30 तारखेला रॉबरीची घटना घडली होती. त्यांच्या घरात शिरून दोन अज्ञात आरोपितांनी जनगणनाचे कर्मचारी आहोत असे सांगून घरात आले होते आणि त्यांनी जनगणनाचं काम करतोय म्हणून नाव वगैरे लिहून घेतले आणि त्यांच्या पत्नीला मग आधार कार्ड मागितला. आधार कार्ड आणण्यासाठी त्या घरात ज्यावेळेस गेल्या आणि बाहेर आले तर त्यांनी त्यांना चाकू आणि बंदूक दाखवली असं त्यांनी फिर्याद दिली आणि बंदूक दाखवल्यानंतर घाबरवलं त्यांना, त्यांचे हात बांधले, चिकटपट्टी त्यांच्या तोंडाला बांधून त्यांना बांधून टाकलं आणि बेडरूममध्ये घेऊन गेले. कपाटातून पैसे आणि त्यांच्या अंगावर असलेले मंगळसूत्र आणि दागिने काढून असा 5,30,000 रुपयाचा मुद्देमाल एकूण चोरी गेल्याची फिर्याद दाखल झाली होती. आणि दिवसा घडलेली घटना असल्यामुळे शहरात थोडीशी पॅनिक झाली होती. त्या घटना सिरियस असल्यामुळे आम्ही सर्व स्तरावरून याच्यामध्ये तपास पथके तयार केली होती. 8 पथक तयार करून आमचे DCP zone 1, ACP Gadgenagar आणि सर्व टीम, क्राईम ब्रँचची टीम, पोलीस स्टेशनची टीम आणि सर्व DB पथक यांनी सर्व एफर्ट्स घेतले आणि आज रात्री, काल आणि आजच्या दिवसामध्ये एकूण याच्यामध्ये निष्पन्न झालेले आरोपी जे आहेत, 5 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आतापर्यंत, ज्यामध्ये काही बाहेर थांबून रेकी करत होते किंवा वॉच करत होते आणि ज्यांनी ते घर दाखवलं होतं किंवा मुद्देमाल डिस्पोज केला होता, असे सर्व आरोपी आता ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि मुद्देमालसुद्धा संपूर्ण रिकवर करण्याची प्रक्रिया झालेली आहे.
सर, आरोपीची लिंक?
लोकल जे जो एक आरोपी जो आहे तो ह्या व्यक्तींकडे पूर्वी मागच्या वर्षी ड्रायव्हरचं काम करत होता आणि त्यामुळे त्याला घरातली बऱ्यापैकी माहिती होती आणि त्या आरोपींचा शोध घेताना पूर्ण एरियामधले आमचे लोकांनी जे आहेत खाजगी आणि जे काही CCTV camera install केले होते असे एकूण 100 जवळपास CCTV कॅमेराची तपासणी केली आणि त्याच्यामधून काही क्लू मिळाले आणि त्या आधारे मग आमचे DB पथकांनी गोपनीय माहितीच्या आधारे काही खबऱ्यांच्या माहितीवरून रद्दीपुरा या भागात एका व्यक्तीला तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्यानंतर त्याच्याकडून सर्व गुन्ह्याची माहिती मिळाली आणि इतर आरोपींची सुद्धा माहिती मिळाली.